मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या प्रभाग क्रमांक 11 भारतीय जनता पक्षातर्फे आज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान शिबिराला खूप छान पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. आपले मित्र राजाभाऊ सिंह हे सुद्धा रक्तदान करीत आहेत. मी मंडल अध्यक्ष श्रीयुत नारायण जाधव यांना विनंती करतो की या निमित्ताने एक दोन शब्द बोलत.
जय श्रीराम. आज महाराष्ट्र राज्याचे लाडकं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर घेण्याचा संकल्प आम्ही सगळ्यांनी केला आहे आणि त्या माध्यमातून नुसतं भारतीय जनता पार्टीच नाही परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना मानणारा वर्ग आणि या महाराष्ट्र राज्याच्या कार्यासाठी लागणारं जे कोणी लोक आहेत ते सगळेजण पुढे येऊन या भागामध्ये रक्तदान करत आहे. सातपूर गावात हा भव्य दिव्य असा रक्तदान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होते. सकाळी 9 वाजेपासून हा कॅम्प या ठिकाणी सुरू झालेला आहे.
प्रदेश सदस्य श्रीयुत रामहरी संभेराव.
भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे खंबीर नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी कुठलंही होल्डिंग किंवा कुठलीही जाहिरातबाजी फलक न लावता समाजोपयोगी उपक्रम जे असतील ते राबवायला लावले. त्यातले त्यात रक्तदान शिबिराचा हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात सर्व पक्ष कार्यकर्त्यांना, सर्व नागरिकांना घ्यायला लावलेला आहे. त्यात आज सातपूर मंडळामध्ये सकाळी 8 वाजेपासून रक्तदान शिबिर सुरू झालेले आहे.
भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस गौरव भाऊ बोडके.
जय श्रीराम. महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व देवाभाऊ तसेच देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्राने संकल्प केला आहे की रक्तदान शिबिर करायचं आहे. तसेच सातपूर मंडळाचे आमचे अध्यक्ष नारायण बापू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सातपूर मंडळात प्रभाग क्रमांक 8, प्रभाग 9, प्रभाग 10 आणि प्रभाग 11 मध्ये मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर होत आहे.
सागर प्रकाश निगळ.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस असल्या कारणाने सातपूर गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
विशेष सांगायचं म्हणजे की सातपूरचे भूमिपुत्र आणि सातपूरचे माजी प्रभाग सभापती श्री सुरेश नाना बंदुरे यांना नाशिकच्या क्षत्रिय माळी समाज उन्नती मंडळाचा समाजरत्न पुरस्कार मिळाला आहे. त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवसानिमित्त सातपूर गाव मारुती मंदिर येथे आज रक्तदान शिबिर सोहळा सकाळी 8 वाजेपासून संपन्न चालू झालेला आहे आणि नागरिकांनी प्रचंड संख्येने येऊन रक्तदान करत आहे.
मी श्री श्रावण उर्फ शरद शिंदे यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात.
महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र साहेबजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभाग क्रमांक 11 मध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.